तर Nashik मध्ये शिवसेना ठाकरे गटाला गळती लागल्यानंतर Nashik चा गड सावरण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray Nashik च्या मैदानामध्ये उतरणार आहेत. जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये Nashik च्या 2 दिवसीय ते दौऱ्यावरती येत आहेत. आगामी महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी राजकीय व्यूहरचना या दौऱ्यामध्ये निश्चित केली जाईल. त्यासाठी तयारी पक्षाकडून सुरू झाली असून आज पक्ष कार्यालयात पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. Uddhav Thackeray ंच्या आदेशाला त्यांच्याच आमदारांकडून केराची टोपली दाखवली जाते का असा प्रश्न उपस्थित होतोय. अधिवेशनाचा शेवटचा आठवडा सुरू आहे, पण Uddhav Thackeray ंचे आमदार आक्रमक झाल्याचं काही दिसत नाहीये. काही मोजके आमदार वगळता कुणीही आक्रमक झाल्याचं दिसून आलं नाही. विधानसभेत भास्कर जाधव, आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई, तर विधान परिषदेत अंबादास दानवे, अनिल परब हे काही मोजकेच चेहरे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. जुई जाधव माझ्या सहकारी आपल्यासोबत आहे. जुई, अधिवेशनाचे अवघे काही दिवस असताना ठाकरे गटाचे आमदार मात्र काही आक्रमक झाल्याचे दिसून येत नाहीये. पुढचे काही दिवस सुद्धा महत्वाचे आहेत. यावेळेस काही ठाकरे गटाकडून सरकारच्या विरोधामध्ये रणनीती आखली गेलेली आहे.
तृप्ती, पावसाळी अधिवेशन संपायला अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत. या पावसाळी अधिवेशनात विरोधक हे आक्रमक होणार अशी भूमिका त्यांनी अधिवेशन सुरू व्हायच्या आधीच्या बैठकीत मांडली होती आणि पत्रकार परिषद घेतल्यावर देखील त्यांची हीच भूमिका होती की या अधिवेशनामध्ये आम्ही आक्रमक राहू. मात्र अधिवेशनाचा पहिला आठवडा पार पडला, त्याच्यामध्ये काहीसा आक्रमकपणा विरोधकांनी दाखवला, परंतु दुसरा आणि आता शेवटचा आठवडा सुरू आहे. या दोन आठवड्यांमध्ये विरोधक हा शांत झाल्याचं पाहायला मिळतंय. त्याचं कारण म्हणजे की प्रत्येक दिवशी अधिवेशन सुरू व्हायच्या आधी, म्हणजे दोन्ही सभागृह सुरू व्हायच्या आधी विधान भवनाच्या पायऱ्यांवर विरोधक हे आंदोलन करत असतात. मात्र गेल्या आठवड्यापासून विरोधकांकडून कुठलंही आंदोलन केलं गेलं नाही. शेवटचं आंदोलन जे झालं ते Uddhav Thackeray यांनी मविआचे नेते असतील किंवा त्यांच्या पक्षाचे आमदार असतील त्यांना कानमंत्र दिल्यानंतर होता. Uddhav Thackeray ंनी जेव्हा बैठक घेतली आमदारांची तेव्हा त्यांनी बजावून सांगितलं होतं आमदारांना की तुम्ही तुमचा आक्रमकतापणा जो आहे तो सभागृहात दाखवा आणि जर सभागृहात नाही तर पायऱ्यांवरती देखील दाखवा. Uddhav Thackeray ंनी या सूचना दिल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी सर्वच विरोधक म्हणजेच महाविकास आघाडी एकदम जोरदारपणे पायऱ्यांवर आंदोलन करत होतं, घोषणाबाजी करत होती. आदित्य ठाकरे हे देखील त्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळाले. मात्र अगदीच त्याच्या दुसऱ्या दिवसापासून विरोधकांनी पायऱ्यांवर आंदोलन करणं सोडून दिलं. असं नाही की तृप्ती विषय नाहीयेत विरोधकांकडे आंदोलनासाठी, अनेक विषय आहेत ज्याच्यावर सरकारला घेरू शकतात विरोधक. आता जर आपण पाहिलं तर मग प्रवीण गायकवाड यांच्यावर जो हल्ला झाला त्याचा निषेध विरोधकांनी केला, मात्र तो केवळ सोशल मीडियाच्या माध्यमातून. प्रत्यक्षरित्या पायऱ्यांवर बसून आंदोलन कोणीही केलं नाही. केवळ काल रोहित पवार यांनी हातात बॅनर घेऊन पायऱ्यांवर ते अगदी 2 मिनिटांसाठी बसले, मात्र विरोधकांकडून कुठल्याही प्रकारचा आवाज या घटनेवर उठवला गेला नाही. अशातच विरोधक जे आहेत म्हणजेच महाविकास आघाडी हे शांत काय, हा एक मोठा प्रश्न इथे उपस्थित होतोय. त्या व्यतिरिक्त Uddhav Thackeray यांनी जो आदेश दिलाय त्यांच्या आदेशाला त्यांच्याच पक्षाकडून किंबहुना महाविकास आघाडीचे जे नेते आहेत ते केराची टोपली दाखवत आहेत का, हा एक प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विरोधी पक्षनेते पदाचा. पावसाळी अधिवेशन संपत आलं तरीही विरोधी पक्षनेते पद देण्यात आलं नाहीये. विधानसभा अध्यक्षांनी कुठलाही निर्णय यावर दिलेला नाही. ज्यावेळेला सरन्यायाधीश आले होते विधानभवनामध्ये त्यावेळेला महाविकास आघाडीकडून एक पत्र त्यांना देण्यात आलं होतं, मात्र त्यानंतर कुठलीही हालचाल महाविकास आघाडीकडून केली गेलेली नाही. स्वतः उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं आमदारांना की तुम्ही आक्रमक व्हा, विधानसभा अध्यक्षांना तुम्ही त्यांच्या दालनात जाऊन पत्र देऊ नका, तर सभागृहामध्ये हा आवाज उठवा जेणेकरून हे रेकॉर्डवर येईल.
निश्चित.
मात्र केवळ एकच दिवस भास्कर जाधव यांनी आवाज उठवला, त्यानंतर पुन्हा एकदा हे देखील प्रकरण, हा देखील विषय थंड झाला. त्यामुळे नेमकं विरोधक या अधिवेशनामध्ये काय करतायत, सत्ताधाऱ्यांना ते आयतं कोलीत देत आहेत का हातामध्ये, हाच एक मोठा सवाल आता उपस्थित होत आहे. आता काही दिवसच शिल्लक राहिले आहेत अधिवेशन संपायला, या दिवसात तरी विरोधक आक्रमक होणार का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. आणि जर नाही तर त्याच्या मागचं नेमकं कारण काय आहे हेच खरं तर पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.
निश्चित निश्चित. काहीच दिवस शिल्लक राहिलेले आहेत, त्यामुळे आता तरी विरोधक आपली भूमिका बदलतायत का आणि उद्धव ठाकरेंनी दिलेल्या आदेशाप्रमाणे सरकारला घेरतायत का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
आणि
जुई, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.